इसम नामे तौफिक जावीद बागवान व एकतीस राहणार मुक्तेश्वर नगर मित्रनगर शेळगी सोलापूर विरुद्ध सन सोल दोन हजार सोळा दोन हजार अठरा दोन हजार बावीस दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साथीदारांसह दंगा व वा मारामारी करणे घातक शस्त्राचा वापर करून जिवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे महिला अत्याचाराचे गुन्हे करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध रोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एक अ अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलिस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे तौफिक जावीद बागवान व एकतीस राहणार घर नंबर सतरा मुक्तेश्वर नगर मित्रनगर शेळगी सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे